नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण काही जीकेचे प्रश्न बघणार आहोत जे येणारी पोलीस भरती आहे त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून केले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 लहान मेंदू. प्रश्न क्रमांक 2 आहे, बिहार राज्यात किती किलोमीटर लांबीचा देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येत आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 10.20 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 3 आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भूतान देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळवणारे कितवे विदेशी व्यक्ती ठरले आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पहिलेच व्यक्ती. प्रश्न क्रमांक 4 आहे, इस्रोने पुष्पक या अवकाशयानाची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यातील चित्रदुर्ग या हवाई तळावरून घेतली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कर्नाटक. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारतीय असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांचा उल्लेख खालीलपैकी कोणी केला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सर व्हॅलेंटाईन चिरोल. प्रश्न क्रमांक 6 आहे, खगोलशास्त्रज्ञांनी सर्वात प्राचीन 2 ताऱ्यांचा समूह शोधला असून त्याला कोणते नाव दिले गेले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 शिव आणि शक्ती. प्रश्न क्रमांक 7 आहे, हैती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवण्याचा निर्णय घेतला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ऑपरेशन इंद्रावती. प्रश्न क्रमांक 7 आहे, जगातील सर्वात थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ओइमाकॉन. प्रश्न क्रमांक 9 आहे, अखिल भारतीय हरिजन संघाची स्थापना कोणी केली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महात्मा गांधी यांनी. प्रश्न क्रमांक 10 आहे, कोणत्या देशाचा झेंडा चौकोनी नाही आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नेपाळ. प्रश्न क्रमांक 11 आहे, महाराष्ट्राचा अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गडचिरोली. प्रश्न क्रमांक 12 आहे, नील नदी कोणत्या देशात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मिस्र. प्रश्न क्रमांक 13 आहे, भूमिगत चळवळ महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात प्रथमतः सुरू केली होती? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सातारा. प्रश्न क्रमांक 14 आहे, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली होती? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 लाल बहादूर शास्त्री.
प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोणते वन्यजीव प्रकल्प महाराष्ट्रात नाही आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कान्हा आणि ते मध्य प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, चक्रधर स्वामी कुठल्या संप्रदायाशी निगडीत आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 महानुभाव. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारताची राजमुद्रा कुठल्या राज्याशी संबंधित होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राजा अशोक. प्रश्न क्रमांक 18 आहे, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 1858. प्रश्न क्रमांक 19 आहे, खालीलपैकी कोणते शहर माहिती तंत्रज्ञानासाठी भारतात प्रसिद्ध आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बंगलोर. प्रश्न क्रमांक 20 आहे, फायबर ऑप्टिक तंत्रज्ञान कशासाठी वापरतात? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 संदेशवहन. प्रश्न क्रमांक 21 आहे, मोहनजोदडो हडप्पा संस्कृती कोणत्या नदीशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सिंधू नदी. प्रश्न क्रमांक 22 आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला स्टॅच्यू ऑफ पीस कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 राजस्थान राज्य. प्रश्न क्रमांक 23 आहे, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे. प्रश्न क्रमांक 24 आहे, भारताची राज्यघटना कधी अंमलात आली? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 प्रजासत्ताक दिनी. प्रश्न क्रमांक 25 आहे, अजीवनसत्व अभावामुळे काय होते? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अंधत्व येते. प्रश्न क्रमांक 26 आहे, पानिपतची लढाई कोणत्या राज्यात झाली होती? उत्तर हरियाणा. प्रश्न क्रमांक 27 आहे, गुगलने गुगल मॅप ही सुविधा कधीपासून सुरू केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 2005 सालापासून. प्रश्न क्रमांक 28 आहे, उचललेलेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचणारा पाया हे वाक्य कोणत्या आंदोलनाबद्दल आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दांडी यात्रा. प्रश्न क्रमांक 29 आहे, ए मेरे वतन के लोगो या गीताच्या मूळ गायिका कोण आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 लता मंगेशकर. प्रश्न क्रमांक 30 आहे, जगातील 7 आश्चर्यांपैकी भारतातील कोणते स्थळ प्रसिद्ध आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 ताजमहल. प्रश्न क्रमांक 31 आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती अस्तित्वात नाही? खालीलपैकी कोणत्या राज्यात त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती अस्तित्वात नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 32 आहे, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कोशी नदी.
प्रश्न क्रमांक 33 आहे, भारतात खो खो खेळाची सुरुवात कोठे झाली? उत्तर मुंबई. प्रश्न क्रमांक 34 आहे, खडकवासला धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मुठा नदी. प्रश्न क्रमांक 35 आहे, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याचे जीवनदायी म्हणून म्हटले जाते? उत्तर पंचगंगा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचावा. तसेच मित्रांनो, तुम्हाला काही शंका असतील पोलीस भरती संदर्भात किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, आणि टेलिग्रामची चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण दररोज पोलीस भरती संदर्भात किंवा ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्या संदर्भात आपण Nots आणि काही जी माहिती असते त्या संदर्भात आपण वेळोवेळी टेलिग्रामला अपडेट देत असतो. त्यामुळं तुम्ही टेलिग्रामसुद्धा जॉईन करू शकता. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.